विट्यात युवकाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या. विट्यातील एका अपार्टमेंटमधील घटना. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. विटा पोलीस घटनास्थळी दाखल. विटा प्रतिनिधी. विटा शहरातील कराड रोड येथील सिरवी बंधू मिठाईवाले या दुकानाच्या पाठीमागील एका अपार्टमेंटमध्ये विटा शहरात वास्तव्य असलेले व शेअर मार्केटिंगमध्ये काही दिवसांपासून व्यावसायिक अस व्यावसायिक असणारे विट्यातील अमोल भागवत वयवर्ष चाळीस या युवकाने दुपारच्या वेळी अपार्टमेंटमधील स्वयंपाकघरात वरील छतातील फॅनसाठी असलेल्या तुळईला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दुपारी एक ते दोनच्या दरम्यान घडली असल्याची माहिती घटनास्थळी नागरिकातून मिळाली. या संदर्भात विटा पोलिसांनी माहिती मिळाल्यावर विटा पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदर आत्महत्या प्रकरणी पंचनामा करत युवकाचा मृतदेह रुग्णवाहिकेमधून विटा सांगली रोडवरील ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी हलवण्यात आला. मात्र या युवकाने आत्महत्या का केली हे मात्र समजू शकले नाही. घटनास्थळी विटा पोलीस उशिरा पंचनामा करीत होते. पुढील तपास विटा पोलीस करत आहेत.